सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम साऱ्या विश्वाचा आराध्य दैवत श्री विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून या महाराष्ट्राचा आराध्य दैवत ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली अशा गोरगरीब जनतेचा जाणता राजा अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांना लाख मानाचा मुजरा करून आमच्या रावारी गावचा ग्रामदैवत आई जाकादेवी माता, आई विठलादेवी माता, श्रीदेव ठाणेश्वर व नाटेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन या नानिवडे गावचं ग्रामदैवत आई एकविरा माता, आई एकविरा मातेच्या चरणी लोटांगण घालून रंग देवतेला अभिवादन करून रंग देवतेला अभिवादन करून परशुरामाच्या परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या कोकणच्या पवित्र भूमीत ही कोकणची लोककला जीवापाड जपणाऱ्या आणि जोपासणाऱ्या माझ्या कलावंत बंधू आणि भगिनींना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. रसिक हो, आज या नानिवडे गावामध्ये कातकरवाडीमध्ये श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि याच निमित्तानं एक मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून आम्हा naman मंडळाला आमची ही कला सादर करण्याची जी बहुमूल्य संधी दिली त्याबद्दल आमच्या naman मंडळाच्या वतीनं कातकरवाडी मंडळ यास धन्यवाद देतो. रसिक हो, हे रंगमंच म्हणजे आमचं मंदिर आहे आणि आपण रसिकजन या मंदिरातील देवता आहात. आम्ही सारे कलाकार या मंदिराच्या पुजारी आहोत. आपल्या टाळ्यांचा प्रतिसाद हाच आमचा प्रसाद आहे आणि हाच प्रसाद भक्षण करत आम्ही श्री जाकादेवी झांजगी नृत्य naman मंडळ रावारी, श्री जाकादेवी झांजगी नृत्य naman मंडळ रावारी तालुका लांजा सविनय सहर्ष सादर करत आहोत. सविनय सहर्ष सादर करत आहोत कोकणची लोककला, कोकणची लोककला अर्थात झांजगी naman, झांजगी naman, झांजगी naman.
बोला श्री विठ्ठला देवी माते, श्री सत्यनारायण महाराज पहिले naman वंदुया, पहिले
पहिले naman वंदुया, पहिले naman, पहिले naman वंदुया, पहिले naman. दुसरे naman वंदुया, दुसरे naman, दुसरे naman वंदुया, दुसरे naman. तिसरे naman वंदुया, तिसरे naman, तिसरे naman वंदुया, तिसरे naman. चौथे naman वंदुया, चौथे naman, चौथे naman वंदुया, चौथे naman. पाचवे naman वंदुया, पाचवे naman, पाचवे naman वंदुया, पाचवे naman. सहावे naman वंदुया, सहावे naman, सहावे naman वंदुया, सहावे naman. सातवे naman वंदुया, सातवे naman, सातवे naman वंदुया, सातवे naman. आठवे naman वंदुया, आठवे naman, आठवे naman वंदुया, आठवे naman.
नववे naman वंदुया, नववे naman, नववे naman वंदुया, नववे naman. दहावे naman वंदुया, दहावे naman, दहावे naman वंदुया, दहावे naman. दहावे naman वंदुया, दहावे naman, दहावे naman वंदुया, दहावे naman. आओ रंग भरू दे आमच्या गणा, ओ रंग भरू दे आमच्या गणा, ओ रंग भरू दे आमच्या गणा, ओ रंग भरू दे आमच्या गणा.